नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
सध्या मालेगाव शहरात कायदा आणि सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन आता पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये आलं असून शहरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ठोस आणि प्रभावी पावलं उचली जात आहेत. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीत रॅपिड ॲक्शन फोर्स व स्थानिक पोलिसांच्या संयुक्त पथकाने मालेगाव शहराच्या पश्चिम भागात अत्यंत शिस्तबद्ध, भव्य आणि परिणामकारक असा रोड मार्च केला. कोरोनानंतर आज पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि नियोजनबद्ध स्वरूपात रोड मार्च पार पडला. आगामी सण उत्सव, राजकीय निवडणुका आणि सामाजिक सलोखा कायम राहावा या उद्देशाने घेतलेला हा रूट मार्च नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणारा ठरला. या रूट मार्चमध्ये चर्चगेट, रावळगाव नाका, सोमवार बाजार चौक, जुना रिमांड होम, भवानी चौक, सिंधी कॉलनी, वामनदादा कर्डक चौक, मल्लूशेठ बंगला, गवळीवाडा, महाकाली चौक, क्रांतीनगर, गणेशवाडी, मोची कॉर्नर, मेन रोड, फलटण मशीद, कॅम्प पोलीस चौकी, चर्च मार्ग आणि कॅम्प पोलीस स्टेशन परिसर अशा अनेक प्रमुख आणि दाट लोकवस्ती असलेल्या भागांचा समावेश होता. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली, कॅम्प उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या नेतृत्वाखाली रॅपिड ॲक्शन फोर्सचे पोलीस निरीक्षक अमोल कदम आणि त्यांच्या टीमने हा रूट मार्च यशस्वीरित्या पार पाडला. यामध्ये कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार आणि संपूर्ण पोलीस कर्मचारी वर्ग सहभागी झाला होता. या रूट मार्चमुळे शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रभावी संदेश गेला असून गुन्हेगारी प्रवृत्तीला रोखण्यासाठी पोलिसांचा सजग आणि सक्रिय वचक नागरिकांनी प्रत्यक्ष अनुभवला. मालेगाव पोलिसांची ही कारवाई केवळ शक्तीप्रदर्शन नसून सामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी असलेली कटिबद्धता दर्शवणारा एक ठोस इशारा ठरली आहे. अशा पथदर्शी उपक्रमांमुळे पोलिसांबद्दलचा आदर वाढतोय आणि नागरिकांमध्येही जबाबदारीची जाणीव अधिक प्रबळ होत आहे.
रॅपिड ॲक्शन फोर्स, त्याचबरोबर नाशिक अ, ग्रामीण पोलीस दल यांच्या संयुक्त अ, बैठकीतून आज रोजी एक अ, रूट मार्च आयोजित केला होता. आगामी सण आणि उत्सव याच्या अनुषंगाने हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. यामध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे एक डी वाय एस पी, एक पी आय, त्याचबरोबर बत्तीस जवान सहभागी झाले होते. त्याचबरोबर नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे एक डी वाय एस पी, दोन पी एस आय आणि पंधरा अंमलदार या रूट मार्चसाठी सहभागी होते.